shivsenaubt बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचा पुनर्मिलनानंतर ही पहिली दिवाळी असल्याने यावर्षी ठाकरे भावंडांची भाऊबीज साजरी करण्याची उत्सुकता वेगळीच आहे. राज ठाकरे यांच्या सख्ख्या भगिनी जयजयवंती ठाकरे देशपांडे यांनीही उद्धव दादूला ओवाळण्याचा आनंद घेतला, पण या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांनी एका खास बहिणीशीही आपले नाते विशेष जपले आहे. ही बहीण म्हणजे उपनेते shushmaandhare, ज्या गेल्या काही वर्षांत मनाने ठाकरे कुटुंबाच्या जवळ आल्या आहेत. भाऊबीजच्या निमित्ताने सुषमा गावी गेल्या असून त्यामुळे त्या प्रत्यक्ष समारंभात सहभागी होऊ शकल्या नाहीत. पण उद्धव ठाकरे यांनी मायेचा धागा तुटू दिला नाही. सकाळी फोन करून सुषमा अंधारेला शुभेच्छा दिल्या. सुषमा अंधारे यांनी हा भावनिक फोन आणि संवादाचा स्क्रीनशॉट फेसबुकवर शेअर केला. त्यात त्यांनी लिहिले, आज भाऊबीज, अर्थात मी गावी परळीत आहे. घरात सगळे भाऊ बहीण एकत्र असतो. सख्खे, सावत्र, चुलते हे सगळे काही फरक नाही. कुटुंब एकत्र आहे. गावी असल्यामुळे मुंबईत पोहोचू शकले नाही, पण तंत्रज्ञानाने हळूहळू अंतर मिटवले. सकाळी फोन आल्यावर सुषमाला वाटले की काही महत्त्वाचे पक्षाची भूमिका मांडण्यासाठी असेल, पण फोनमध्ये उद्धव ठाकरे म्हणाले, हॅलो ताई, भाऊबीजच्या शुभेच्छा. एवढी खंबीर बहीण मिळायला भाग्य लागतं. तुमच्यासारखी लढाऊ बहीण सगळ्यांना लाभो. सुषमानी या फोनला भरभरून प्रेमळ आशीर्वाद मानले. उद्धव ठाकरेंनी विचारले, काय गिफ्ट द्यायचं तुम्हाला? त्यावर सुषमाने फक्त आशीर्वाद मागितला आणि मनात प्रार्थना केली. भाग्य आमचं की महाराष्ट्राच्या कुटुंब प्रमुखांनी एका साध्या गावखेड्यातील मध्यमवर्गीय बहिणीला इतक्या आवर्जून फोन करून शुभेच्छा दिल्या. भाऊ माझा सुखी राहो, त्याचा वंश फुलो, महाराष्ट्राची प्रगती व्हावी. हा संवाद दाखवतो की उद्धव ठाकरे कुटुंब भाऊ, भावनिक नाते आणि नेतेपण यावर तितकेच भर देतात. सुषमा अंधारेला दिलेल्या या प्रेमा शुभेच्छा भावंडांतील स्नेह, श्रद्धा आणि आदराचे उत्तम उदाहरण ठरतात.